नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे आपली मटणाचा रस्सा. ठीक आहे, तर हे अर्धा किलोला थोडं जास्त आहे मटण. इकडं आपल्याला वाटण करण्यासाठी कांदा आणि टॅमॅटो आणि हे फोडणीसाठी कांदा आणि टॅमॅटो, इकडे हळद आणि मीठ. सध्या तरी एवढंच लागणार आहे आपल्याला. ठीक आहे, तर मी आता कांदा टाकून घेते थोडा. याच्यात फोडणी द्यायची आपल्याला मटण, म्हणजे आळणी सूप म्हणतो ना तसं करायचं आहे आपल्याला पहिल्यांदा. ठीक आहे, तर मी ते करते आधी. हे बघा, आपलं तेल टाकलेलं होतं मी याच्यात गरम करायला थोडंसं, साधारण एक पळी ओतली आहे, जास्त नाही वतायचं आपल्याला, का तर परत आपल्याला आमटीमध्ये आणखीन टाकावंच लागणार आहे रस्सा. रश्श्यात आपल्याला थोडंसं तेल अजून टाकावं लागणार, त्याच्यामुळे फोडणीपुरतंच मी टाकलेलं आहे. तर हे बघा मटण आहे. तर ह्याचा मी मस्त झणझणीत रस्सा करण्यापेक्षा थोडंसं नॉर्मलच करणार आहे, का तर मुलींना आवडत नाही माझ्या जास्त तिखट. ठीक आहे, आता मी चांगला कांदा भाजून घेते आणि आळणी मटण आपल्याला करून दाखवते आणि त्याच्यानंतर आपला रस्सा. तर मी आता इकडेच्या साईडला पाणी ठेवते गरम करायला. तर हे बघा कांदा आपला छान परतलेला आहे. त्याच्यात टॅमॅटो टाकूया आता. हे बघा, इकडं पाणी गरम करायला ठेवलं मी मटणामध्ये वतायला आपल्याला. आता हे चांगलं भाजलं ना की आपल्याला मटण टाकायचं आहे त्याच्यात. ठीक आहे, खूप छान होतो बरं का मटणाचा रस्सा. भाजून केला तरी छान होतो किंवा न भाजता केला तरी छान होतो. पण मी आता हा भाजून करणार आहे, हे सगळं भाजणार आहे. अजून ह्याच्यात सामान घेणार आहे मी, तात्पुरतं हे घेतलेलं आहे का का तर आपल्याला आधी मटण शिजत टाकायचं आहे. ठीक आहे, आता मटण शिजायला खूप वेळ लागतो. आता त्याच्यानंतर आपला कांदा टोमॅटो चांगला भाजत आलेला आहे, आता मटण टाकून घेऊया. ठीक आहे, तर हे बघा आपलं टाकून झालेलं आहे मटण. आता हे मी चांगलं एकजीव करून घेते आधी. गॅस फास्टच ठेवायचा, का तर मटणाला चांगला फोडणी बसली पाहिजे आपल्या. ठीक आहे, आता हे हळद आणि मीठ दोन्ही टाकायचे आणि हे परत चांगलं भाजून घ्यायचं. बघा किती छान दिसतंय. ठीक आहे, ठीक आहे, बघा हे बघा आपलं मटण एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आता इकडे पाणी गरम पण होतंय, तोपर्यंत आपण एक वाफ देऊया याला. ठीक आहे, ताट झाकून ठेवूया. तर हे बघा छान मस्त फ्राय झालेलं आहे आपलं मटण. आता मी याच्यामध्ये पाणी ओतते, हे बघा असं. ठीक आहे, आता एवढं ठीक आहे आपल्याला शिजायसाठी. आता शिजवून घेते मी मटण आणि मग तुम्हाला दाखवते आपली रेसिपी. हे बघा आता याला छान उकळी येऊन देणार आहे, एक दोन मिनटं ताट ठेवणार आहे का तर चांगलं शिजायसाठी. ठीक आहे, तर हे बघा कसं दिसतंय आपलं मस्त, हे का एकदम छान झालंय बघा. आता हे एक अर्धा तास तरी लागेल आपल्याला, का तर हे शिजल्याशिवाय तर आपण आमटी करू शकत नाही. कधी पण काय करायचं, डायरेक्ट आमटी करण्यापेक्षा असं शिजवून घ्यायचं, म्हणजे मुलांना सूप पण भेटतं प्यायला आणि त्यांना मटणही थोडंसं आळणी देता येतं आपल्याला खायसाठी, का तर थोडं पौष्टिक असतं आळणी सूप वगैरे मुलांसाठी. त्याच्यामुळे मी आळणी सूपमध्येच करते आधी, मगच रस्सा करते, का तर मुलांना कसं आळणी सूप मग काढता येत नाही. जर आपण जर डायरेक्ट मटण केलं तर ते आळणी सूप आपल्याला काढून घेता येत नाही. त्यासाठी असं करायचं, आधी शिजवून घ्यायचं आणि मग रस्सा करायचा. म्हणजे कोणतीही भाजी असू दे, मग ते जर सुकं करायचं असेल तरी आपण शिजवून घेऊ शकतो, किंवा ना नाही सुकं करायचं असेल तर डायरेक्ट आमटी करायचं तरीही शिजवून घेऊन आमटी करू शकतो. खूपच सुंदर लागते अशी आमटी, तुम्ही नक्की ट्राय करा. ठीक आहे, आता ह्याला चांगली उकळी येत आहे तर मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, पुढची आपली रेसिपी. आता हे उकळतंय तोपर्यंत मी ह्याला भाजून घेणार आहे. ठीक आहे, तर हे बघा आपल्या मटणासाठी आपण मसाला भाजून घेतलेला आहे सगळा. आता आपण वाटण करून घेऊया त्याचं. हे आणि मटण झालेलं आहे. आता मी एका कढईत काढून घेते आणि आपलं वाटण पण बघा तयार आहे. हे बघा खूप छान झालेला आहे मसाला. हे बघा खूप छान दिसत आहे. आता ह्यातलं मी थोडंसं पाणी ठेवणार आहे मुलींसाठी आणि काढून. हे बघा आता तेल चांगलं तापलंय आपल्याला. आता मसाला घालूया. ठीक आहे, मसाला टाकून घेते मी. ओके, हे बघा मुलींसाठी काढले थोडंसं. ठीक आहे, इकडे हे आहे मसाला आपला भाजतोय, छान भाजला आहे. आता ऑलरेडी आपण सगळं भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त नाही भाजला तरी चालतोय तो.
हे बघा, आता मसाला टाकून घ्यायचा आणि तो चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. हे बघा, आपला मसाला भाजून झालेला आहे. आता मी हे सगळं वतणार आहे ह्याच्यात, ठीक आहे, सूप आपलं. तर हा बघा आपला रस्सा तयार झालेला आहे मटणाचा, खूपच छान झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपलं रेसिपी तयार झालेली आहे. मटणाचा रस्सा कसा झाला आहे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.